ओम नमो नर्मदाये. अध्याय एकशे त्र्याहत्तर. शुद्धेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडेय वाच. ततो गच्छेत्तु राजेंद्र तीर्थ परमशोभनम नर्मदा दक्षिणे कुले सर्व पाप प्रणाशनम. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, हे राजेंद्र, यानंतर श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर सर्व पाप विनाशक परमश्रेष्ठ तीर्थास जावे, जे सिद्धेश्वर नावाने प्रसिद्ध महापातक नाशक आहे. या तीर्थात देवाधिदेव श्री शंकरास परमशुद्धी प्राप्त झाली. या तीर्थात देवाधिदेव श्री शंकरास परमशुद्धी प्राप्त झाली. युधिष्ठिर, पूर्वी त्रिशूळधारी देव श्री शंकर हत्यायुक्त झाल्यावर त्या तीर्थातच शुद्ध झालीत. पूर्वी सर्व लोकांचे पितामह श्री ब्रह्मदेव पराशीर पूर्वी सर्व लोकांचे पितामह श्री ब्रह्मदेव पंचशील होते. त्यांनी काही कारणाने असत्य भाषण केले ब्रह्मदेवाने. ते ऐकून भगवान शिवशंकर अचानक त्या श्री ब्रह्मदेवावर क्रोधित झाले. त्यांनी स्वतःच्या नखांनी श्री ब्रह्मदेवांचे एक मस्तक कापले. ते मस्तक श्री शंकराच्या हातातच राहिले, ते कधी पडत नव्हते. तेव्हा श्री शंकर या संपूर्ण पृथ्वीवर भ्रमण करत वाराणसीला पोहोचले. तिथे ते शिर पडल्यावर श्री शंकराला ब्रह्महत्येने सोडले नाही. त्यानंतर श्री शंकर पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर समुद्राची यात्रा करत करत सर्व तीर्थ पर्यटन करू लागले. तरीसुद्धा ब्रह्महत्येने त्यांना सोडलं नाही. अशा प्रकारे भगवान श्री शिवशंकर क्रमशः श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर स्थित या उत्तम तीर्थावर पोहोचले. जितेंद्रिय श्री शिवशंकर कुलकोटी तीर्थावर पोहोचल्यावर सर्व पापांचे प्रायश्चित करून निष्पाप झाले. त्यानंतर भगवान शिव शिवशंकर निष्पाप होऊन देवांना ते स्थान देऊन पुन्हा तिथून अंतर्भान पावले. त्यावेळेपासून हे तीर्थ शुद्ध रुद्र नावाने संबोधले जाते. हे तीर्थ त्रैलोक्यात प्रसिद्ध ब्रह्महत्या विनाशक आहे. युधिष्ठिर, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला स्नान करून पितृदेवांचे विधिपूर्वक जो तर्पण करावे. शुद्ध अंतःकरणाने तिथे पितृगणांचे पिंडदान करावे. हे राजा, त्यामुळे ते पितर बारा वर्ष अतिशय तृप्त राहतात. परमेश्वराचे गंध, धूप, दीप आदी पदार्थांनी पूजन करणारा शिवलोकात पूजित होतो. हे राजा, हे शुद्ध रुद्राचे अनुपम महात्म्य जसे मी शिवशंकराजवळ श्रवण केले ते तुम्हाला सांगितले. या कथेचे श्रवण करणारा सर्व पापातून मुक्त होऊन रुद्रलोकात जातो.
हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील शुद्धेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे त्र्याहत्तरावा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये. अध्याय एकशे चौऱ्याहत्तर गोपेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, त्यानंतर श्री नर्मदाच्या उत्तर तटावर गोपेश्वरास जावे, जिथे एका स्नानानेच मनुष्य पापातून मुक्त होतो. त्या तीर्थात जो स्नान करून देहत्याग करतो तो मोरांनी जुंपलेल्या विमानाने विश्व मंदिरास जातो. हे राजा, शिवलोकात बराच काळ क्रीडा करत अनेक भोग भोगून तो इथे इहलोकात मनुष्यरूप प्राप्त करून बलशाली राजा होतो. जो राजा झाल्यावर हत्ती, घोडे, रथांनी संपन्न होऊन दासदासींनी युक्त असा राजांकडून पूजित होतो व शतवर्ष जीवित राहतो. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमीला उपवासद्वारा पवित्र होऊन दीपक दान करावा. चंदन आणि पुष्पांनी गोपेश्वराचे पूजन करून रात्री जागरण करावे. हे राजा, त्याचे जे फल सांगितले आहे ना, ते तुम्ही ऐका. जितके पुष्प, फूल व दीपकांची संख्या तितके हजार युग मनुष्य शिवलोकात पूजित होतो. राजेंद्र, हे राजेंद्र, त्या तीर्थात जो उत्तम कमल पुष्प, तीळ व दह्याने शिवलिंगाचे विधिपूर्वक भक्तीने पूजन करतो त्याचेही फल ऐक. ती जितकी तिळाची आणि कमळांची संख्या तसेच तितके जितके दही तितका तो शिवलोकात आनंदाने यथेच्छ राहतो. त्या तीर्थात जे काही दान दिले जाते ते करोडपट होते, किंबहुना ते अगणित असते. हे अतिउत्तम तीर्थ मी तुम्हाला सांगितले. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील गोपेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे चौऱ्याहत्तरावा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.